हॅलो एव्हरीवन, मी हर्षदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. पहा मित्रांनो, आपण याच्या आधी अर्थशास्त्र हा विषय जे स्टेट बोर्डचे प्रकरण आहेत त्याची सिरीज सुरू केलेली आहे. तर आपण यामध्ये पहिलं प्रकरण पाहिलं आहे अर्थशास्त्रातील मूलभूत संकल्पना, आणि आज पाहणार आहोत प्रकरण दुसरं पैसा. पहा मित्रांनो, आपण यामध्ये जे पाहत आहोत तर ते पुढे सांगता येईल की पैशाचा शोध कसा कसा लागत गेला. बघा, मानव हा बुद्धिमान प्राणी आहे आणि ज्या विविध विविध शोध लागले गेले जे मूलभूत आहेत, महत्त्वपूर्ण आहेत, तर या जगामध्ये पैशाचा शोध हा त्यापैकीच एक महत्त्वाचा शोध मानला जातो. प्रसिद्ध अर्थशास्त्रज्ञ क्राउथर यांच्या मते ज्ञानाच्या ज्या वेगवेगळ्या शाखा आहेत किंवा शास्त्रे आहेत तर त्यामध्ये अनेक मूलभूत संशोधन झालेले आहेत. मग त्यापैकीच एक पैशाचा शोध हा एक महत्त्वपूर्ण शोध आहे असंही म्हणता येईल. तर या पैशाच्या शोधामुळं काय झालं असेल बरं, तर आपण वस्तूंची खरेदी विक्री करू शकतो. त्याचबरोबर गरजांचा आपला जो आवश्यकता आहेत तर त्या आपल्याला पूर्ण करता येतात. त्याचबरोबर वस्तुविनिमयातील जी अडचण होती तर ती पैशामुळं आपण दूर करू शकलेलो आहोत. त्यामुळं मानव हा आपण म्हणू शकतो की बुद्धिमान प्राणी आहे. तर ठीक आहे, तर मग अशा पैशाचा शोध लागल्यामुळं वस्तुविनिमयातील अडचण जी दूर झाली आहे असं आपण म्हटलेलो आहे, तर मग ती वस्तुविनिमय पद्धत काय आहे जिला आपण बार्टर सिस्टीम असंही म्हणतो. तर पहा, बार्टर सिस्टीम म्हणजे वस्तूंच्या बदल्यात वस्तू देणे किंवा घेणे होय. वस्तूंची देवाणघेवाण करणे म्हणजेच वस्तुविनिमय पद्धत आहे असंही म्हणता येईल. बघा, यामध्ये अनेक अडचणी निर्माण झाल्या. तर मग कोणकोणत्या अडचणी निर्माण झाल्या? पहिली आहे वस्तुविनिमय व्यवस्थेची मुख्य मर्यादा म्हणजे गरजांच्या दुहेरी संयोगाचा अभाव होय. बघा मित्रांनो, गरजांचा दुहेरी संयोग म्हणजे काय, इथं आपल्याला उदाहरण घेता येईल की समजा अ ही व्यक्ती आहे आणि ब ही व्यक्ती आहे. तर बघा, अ या व्यक्तीकडं आपण म्हटलं तर गहू आणि ब या व्यक्तीकडं आहे तांदूळ. तर आपण अ हा व्यक्ती हा ब या व्यक्तीला गहू देऊन त्या बदल्यात तांदूळ घेऊ इच्छितो आहे, परंतु जर ब या व्यक्तीला अ या व्यक्तीकडून गहू नकोय, बरोबर, मग जर इथं काय होईल, व्यवहार होईल का? नाही. म्हणजे ज्या अ या व्यक्तीला जर तांदूळ हवा असेल तर त्याकडून गहू त्याला देणं अपेक्षित आहे आणि ब या व्यक्तीकडून तांदूळ त्याला द्यायचा आहे, मग त्याला आवश्यकता काय आहे, गव्हाची, तरच इथं काय होईल, व्यवहार होईल, वस्तुविनिमय पद्धत घडून येईल. परंतु जर ब या व्यक्तीला अ या व्यक्तीकडून गहू नकोय तर तिथं हा व्यवहार घडून येणार नाही. म्हणून हा जो विनिमय आहे तो घडून येण्यासाठी काय आहे, गरजांचा संयोग होणं गरजेचं आहे. परंतु वस्तुविनिमयामध्ये काही वेळा काय व्हायचं, जर अ व्यक्तीला गहू द्यायचा आहे परंतु तांदूळ नको असेल तर त्याला गहू देऊन दुसरी जी त्याला हवी आहे वस्तू ती शोधण्यासाठी दुसऱ्या व्यक्तींचा शोध घ्यावा लागत होता. म्हणून मग गावभर असं जर शोधत गेलं तर एखादी व्यक्ती तिथं सापडायची आणि तिथं विनिमय व्यवहार व्हायचा. मग अशावेळी आपण सांगता येईल की जर गरजांचा हा दुहेरी संयोग आहे तो घडून येणं अपेक्षित होता, परंतु वस्तू अशा प्रकारे शोधत फिरण्यामध्ये अडचण निर्माण होत होती. म्हणून इथं काय सांगता येईल, गरजांचा दुहेरी संयोगाचा अभाव तिथं जाणवत होता. दुसरी अडचण पाहूया, मूल्याच्या सामायिक मापदंडाचा अभाव. आता इथे मूल्याचा सामायिक मापदंड म्हणजे काय, आता आपण असं सांगू शकतो की दोन वस्तू आहेत तर त्याचं मूल्य आपण पैशात व्यक्त करू शकतो, ठीक आहे. परंतु मग वस्तू विनिमयमध्ये कसं सांगता येईल की एका वस्तूचं मूल्य हे तेच दुसऱ्या वस्तूचं आहे. आता पहा, इथे एक उदाहरण घेऊया, 2 लिटर दूध घेऊया आणि 2 किलो गहू. जर असा जर वस्तू विनिमय व्यवहार ठरला तर 2 लिटर तांदळाची 2 लिटर दुधाची किंमत ही 2 किलो गहू असेल का किंवा 2 किलो तांदूळ असेल का, तर नाही, कारण त्याचं मूल्य हे वेगवेगळं आहे. म्हणून सामायिक मापदंडाचा इथं अभाव जाणून येतो. नेक्स्ट पाहूया, वस्तूंचा साठा करण्यामधील अडचण. बघा, भविष्याच्या उपभोगासाठी वस्तू साठवणे गरजेचे असते, परंतु इथं काय सांगता येईल, नाशवंत वस्तूचा साठा करणे इथं अवघड होत होतं. बघा मित्रांनो, नाशवंत वस्तू असतील तर त्या साठवता येतील का, जर नाही तर भविष्यकाळात पण आपण त्या वस्तूचा वापर करणार असाल तर त्या वस्तूंचा साठा करता येत नाही. किंवा अवजड वस्तू असतील तर ती एकाकडून दुसऱ्याकडे जर आली तर ती घरामध्ये किती साठवून ठेवणार, म्हणून साठवणुकीची ज्या वस्तू आहेत तर त्या साठवून ठेवता येत नाही आणि दीर्घकाळासाठी तर मात्र अजिबात साठवता येणार नाही. ठीक आहे, मग आता नाशवंत वस्तूमध्ये दूध, अंडी, मासे, भाजीपाला अशा ज्या फळे असतील ह्या नाशवंत वस्तूचा साठा करण्यामध्ये किंवा जागेच्या अभावामुळे अवजड वस्तू साठवण्यामध्ये अडचण येत होती. पहा, वस्तूच्या विभाज्यतेची अडचण. नेक्स्ट, विभाज्यता म्हणजे विभागणी असेल किंवा दोन भाग करणे असेल तर प्राणी, घर इत्यादींचे छोट्या भागात विभाजन करणे अवघड होते, गैरसोयीचे होते. एका वस्तूचा दुसऱ्या वस्तूशी विनिमय करणे अवघड जात होते. आता इथं उदाहरण घेता येईल, समजा एखाद्याला गहू देऊन त्या बदल्यात एखादं जनावर घ्यायचं असेल, ठीक आहे. मग आता याच्याकडे समजा अ या व्यक्तीकडे अर्ध पोतं गव्हाचं असेल किंवा अर्ध पोतं तांदळाचं असेल तर समोरची व्यक्ती जी आहे ती जिवंत प्राण्याचा विभाजन करू शकेल का, अर्ध अर्ध नाही. मग इथं काय झालं, वस्तूचा संयोग पण होऊ शकत नाही आणि विभाजन तर अजिबातच करता येत नाही, बरोबर. म्हणून ही काय विभाजनाची अडचण तिथं निर्माण झालेली आहे. नेक्स्ट पाहूया, विलंबित देणी देण्यातील अडचण. बघा, आपण कर्ज घेतो, ठीक आहे, पैशातील कर्ज असेल तर आपण काय करतो, ते भविष्यात फेडतो, बरोबर. मग भविष्यात फेडताना आपल्याला माहिती असतं की हा पैशाचाच परत देणार आहे, परंतु मग वस्तूमध्ये देताना कसं देणार हा प्रश्न होता. मग देणार का नाही हा पण प्रश्न होता. मग देणार तर कोणत्या वस्तूच्या बदल्यात देणार, किंवा काय देणार हा प्रश्न होता. म्हणजे वस्तू विनिमयामध्ये विलंबित देणी देण्यामध्ये ह्या अडचणी निर्माण होत होत्या. बघा, वस्तू विनिमयात वस्तुरूपाने कर्ज परत करणे अवघड होते. मग भविष्यात नाशवंत वस्तू असतील तर त्या टिकतील का? नाही. मग आता समजा दूध घेतलं असेल किंवा मासे घेतले असेल, मग भविष्यात परत करणार असेल तर मग ते कसं करणार? ठीक आहे, म्हणजे ह्या ज्या अडचणी होतात मग त्या नाशवंत वस्तू असतील किंवा मग इतर कोणत्या अवजड वस्तू असतील किंवा कोणत्याही वस्तू असतील तर या संदर्भात काय होती, अडचण निर्माण होत होती. आता इथं झाल्या आपण पाहिल्या एखाद्या वस्तू विनिमयातील अडचणी. मग त्यानंतर ना आहे पैसा, पैशाची कार्य पाहूया किंवा पैशाची व्याख्या पाहूया आपण. सर्वप्रथम पैशाची व्याख्या पाहूया. बघा, प्राध्यापक क्राउथर यांनी काय व्याख्या दिली आहे, जी वस्तू विनिमयाचे माध्यम म्हणून सर्वसाधारणपणे स्वीकार्य असते आणि त्याचबरोबर जी वस्तू मूल्यमापनाचे व मूल्यसंचयनाचे कार्य करते अशी कोणतीही वस्तू म्हणजे पैसा होय. बघा, पैशाच्या कार्याविषयी तर त्यांनी सांगितलेलं आहे, एक मूल्यमापनाचे आणि एक मूल्य संचयनाचे साधन. मग आता सर्वप्रथम त्यांनी काय सांगितलं की जी विनिमयाचे माध्यम म्हणून सर्वसाधारणपणे स्वीकार्य आहे, म्हणजे कुठेही गेले तर स्वीकारणारी आहे ती वस्तू म्हणजे पैसा होय. त्याचबरोबर मूल्यमापनाचे म्हणजे काय, जिचं आपण मापन करू शकतो, जिथं आता वस्तू विनिमयामध्ये मापन करता येतो का, तर नाही, पैशाचं मापन आपण करू शकतो. मग ते समजा 10 रुपये असेल त्याच्यावर 2-3 रुपये असेल त्याचं पण आपण विभाजन करू शकतो, मापन करू शकतो. त्याचबरोबर संचयन, आपण पैशाचं संचयन करू शकतो, पण वस्तूंचं संचयन किती करणार, बरोबर. म्हणून पैशाची अशी व्याख्या क्राउथर यांनी केली की जी विनिमयाचे माध्यम म्हणून स्वीकार्य आहे, त्याचबरोबर मूल्यमापन आणि मूल्यसंचयनाचे कार्य करते अशी वस्तू म्हणजे पैसा होय. त्याच्यानंतर पाहूया वॉकर यांची व्याख्या. जो पैशाची कार्य करतो त्यास पैसा असं म्हणतात. बघा, वरती क्राउथर यांनी एक्सप्लेन केलं आहे एवढंच की वॉकर यांनी एका शब्दामध्ये एका वाक्यामध्ये सांगितलं की जी पैशाची कार्य करणारी आहे ती वस्तू म्हणजेच पैसा होय. ठीक आहे, या दोन व्याख्या लक्षात ठेवा मित्रांनो. नेक्स्ट पाहूया पैशाची उत्क्रांती. बघा, इथं आपण सांगू शकतो की उत्क्रांती आणि क्रांती यामध्ये फरक आहे. उत्क्रांती म्हणजे काय की हळूहळू होत जाणारा बदल आणि क्रांती म्हणजे अचानक होणारा बदल. लक्षात ठेवा दोघांमधले फरक काय आहे. क्रांती म्हणजे आपण उठाव म्हणू शकतो किंवा एक 1857चा उठाव आपण पाहिला आहे, त्या वाचलेला आहे इतिहासामध्ये. त्याचबरोबर उत्क्रांती म्हणजे काय की हळूहळू म्हणजे अशी पैशामध्ये क्रांती होत गेली, उत्क्रांती होत गेली. आपण पाहिलं की आता पुढे पाहणारच आहोत की कसे पैशाचे प्रकार त्याच्या स्वरूपावर पडत गेलेले आहे, तर ते उत्क्रांती आहे मित्रांनो, पैशामध्ये झालेली उत्क्रांती आहे. तर पाहूया पैशाचे स्वरूप काळाची गरज व संस्कृतीचा विकास यानुसार काय केलेले आहे, सतत बदलत बदलत गेलेले आहे किंवा आजच्या आधुनिक काळात वापरल्या जाणाऱ्या पैशाचे स्वरूप हा काळाप्रमाणे झालेल्या बदलांचा परिणाम आहे. पैशाच्या उत्क्रांतीनुसार चलनाचे विविध प्रकार खालीलप्रमाणे आहेत. ठीक आहे, तर आपण पाहूया पैशाचे प्रकार काय आहे. एक आहे पशुपैसा. पशुपैसा आपण इतिहासपूर्व काळामध्ये पाहिलं आहे की घराघरांमध्ये म्हणजे प्रत्येक व्यक्तींकडे काय असायचं, भरपूर प्रमाणात जनावर असायची. मग त्यामध्ये आहे गाई, बैल, शेळ्या, मेंढ्या, बकऱ्या, कोंबड्या असतील, ह्या मोठ्या प्रमाणात होत्या, बरोबर. मग तिथं व्यवहार काय केला जाता, पशूंचा केला जायचा. तिथं पैसा अस्तित्वात होता, वस्तू फारशा प्रमाणात अस्तित्वात होत्या, पण पशु मात्र मोठ्या प्रमाणात होते, त्यामुळे पशूंचा व्यवहार केला जात होता. मात्र आपण आत्ताच पाहिलं की पशूंच्या विभाज्यतेची अडचण निर्माण झाली होती, त्यामुळं काय तिथं पशु पैसा जाऊन परत नंतर काय आलं, पहा वस्तू पैसा आला, म्हणजे वस्तू निर्माण केल्या जाऊ लागल्या, बरोबर. मग वस्तू पैसा म्हणून वस्तूच्या बदल्यात वस्तूंची देवाणघेवाण होऊ लागली, त्यामुळं तिथं वस्तू पैसा अस्तित्वात आला. पहा, पैसा हा देवाणघेवाणीचे माध्यम म्हणून वापरला जात होता. त्यानंतर हवामानाची स्थिती व संस्कृती. आता इथं पहा काय म्हणता येईल, समजा समुद्राचं ठिकाण असेल, ठीक आहे, समुद्रकिनारी मोठ्या प्रमाणात काय सापडतात, पहा इथं मीठ असेल, दगड असेल, दुर्मिळ वस्तू असतील, त्या मोठ्या प्रमाणात सापडल्या जात होत्या. जिथं पशु आहेत मोठ्या प्रमाणात तिथं प्राण्यांची कातडी वापरली जात होती. धान्य असेल, त्यानंतर शिंपले असतील. आता पहा समुद्राच्या ठिकाणी शिंपले मोठ्या प्रमाणात सापडतात. त्यानंतर पिसे, ठीक आहे, ह्यांचा वापर वस्तू विनिमय पद्धतीमध्ये वापर केला जात होता, जेणेकरून विनिमयाचे माध्यम म्हणून त्यांचा वापर होत होता. त्यानंतर मग या वस्तूंचा साठा तरी किती करणार, बरोबर, घरामध्ये अशा वस्तू किती मोठ्या प्रमाणात साठवून ठेवणार, ही सुद्धा तिथं अडचण निर्माण झाली. म्हणून वस्तू पैशाऐवजी आला कोणता, धातू पैसा. आता धातू पैसा म्हणजे कोणकोणते धातू तिथं वापरले जायचे, सोने असतील, चांदी असेल, तांबी असेल, ॲल्युमिनियम असेल, निकेल असेल, अशा वेगवेगळ्या धातूंचा वापर करून तिथं धातू पैसा अस्तित्वात आला होता. पहा, परंतु इथं अडचण कोणती निर्माण झाली, मौल्यवान धातू आणि जे कमी दर्जाचे धातू होते अशा दोन धातूं तिथं समस्या निर्माण झाली. त्यामुळं धातूच्या पैशात किंवा तुकड्यातील पैसा असं म्हणता येईल आणि मौल्यवान धातू अशा अडचणीमुळं काय झालं, धातू पैसा जाऊन नंतर आली धातूची नाणी. पहा, मग आता ही धातूची नाणी कोण निर्माण केली होती, तर वेगवेगळे आपल्या भारतामध्ये जे राजे, वेगवेगळ्या राज्यांचे राजे जे होते त्यांनी आपली मुद्रा त्याच्यावर छापलेली होती. पहा काय सांगितलं, शासकीय धोरणानुसार मौद्रिक नाण्यांमध्ये एकवाक्यता व कायदेशीर स्थिरता आणण्याच्या उद्देशाने ही प्रणाली निश्चित केली होती, जेणेकरून त्यावरती काय त्या राजाचं नाणं मौद्रिक मुद्रा असेल आणि तिथं त्याचं मूल्य असेल, म्हणजे या प्रकारे त्यांना धातूच्या नाण्यांचा वापर केला जात होता. मग त्यामध्ये काय सांगता येईल की जी प्रधान नाणी किंवा प्रमाणित नाणी असतील ती, आणि दुसरा प्रकार आहे गौण किंवा लाक्षणिक नाणी, असे दोन प्रकार उदयास आले. पहा, ज्या ज्या आता प्रमाणित नाणी म्हणजे काय, तर ज्यांचे दर्शनी मूल्य आणि आंतरिक मूल्य काय असते, सारखे असते. मग आपण म्हणतो की समोर दिसणारा वरचा दिसणारा भाग आणि आतला दिसणारा भाग, हे दोन्ही काय होते, त्यांचे मूल्य सारखंच होतं, म्हणजे दोन्हीकडं एकच नाणं, एकच धातू वापरला जायचा. मग त्यामध्ये पहा कोणकोणते धातू होते, सोने, चांदी यासारखे मौल्यवान धातू इथं वापरले जायचे आणि हे ब्रिटिश कालखंडात सुद्धा ही नाणी अस्तित्वात होती. मग प्रमाणित नाणी म्हणजे काय तुम्हाला समजलं असेल की ज्याचं प्रमाण ठरलेलं असायचं, जे आंतरिक होतं तेच दर्शनी मूल्य होतं. नेक्स्ट पाहूया गौण किंवा लाक्षणिक नाणी. बघा मित्रांनो, गौण किंवा लाक्षणिक नाणी म्हणजे काय, ज्यांचं दर्शनी मूल्य वेगळं आणि आंतरिक मूल्य वेगळं. म्हणजे दर्शनी म्हणजे दिसणारा भाग, जर त्याचं मूल्य जास्त तुलनेत आंतरिक मूल्य कमी दर्जाचं होतं, म्हणजे कमी दर्जाचा धातू इथं वापरला जायचा. पहा मग ते कमी दर्जाचे कोणकोणते, ॲल्युमिनियम, निकेल यासारखे कमी दर्जाचे धातू इथं वापरले जात होते. आता भारताच्या चलनातील सर्व जी नाणी आहेत ती नाणी आता आपण पाहतो 10 रुपयाचं नाणं असेल जे की वरतून कडेने वेगळं आहे आणि आतून वेगळं आहे, बरोबर आहे. मग ते जे धातू वापरलेले आहेत ॲल्युमिनियम, निकेल जे आहेत तर ते धातू वापरून ही नाणी तयार केली आहेत. मग ही काय आहे, कमी मूल्याची आहे, त्यामुळे तुलनेने कमी रकमेच्या व्यवहारामध्ये ती वापरली जातात. आपण पाहिले की 1 रुपये, 10, 2 रुपये, 5 रुपये, 10 रुपये अशी जी नाणी आहेत तर ती नाणी कमी रकमेची असल्यामुळे ती गौण नाणी आपण आता सध्या भारतात चलनात आहेत असं सांगते. तर आता याचा काय प्रॉब्लेम झाला किंवा याची काय समस्या निर्माण झाली, तर आता समजा 10 लाख रुपये असतील किंवा 1 लाख रुपये असतील, ती वाहून नेताना एवढी नाणी कशी वाहून नेणार, बरोबर आहे. म्हणजे वहनीयतेची तिथं अडचण निर्माण झाली आणि या अडचणीमुळं काय इथं कागदी पैसा अस्तित्वात आला. पहा पुढे कागदी पैसा. कागदी पैसा हा धातूच्या पैशाला काय आहे, पर्याय आहे. भारतात नोटा चलनात आणण्याचा अधिकार कुणाला आहे, मध्यवर्ती बँकेला आहे, म्हणजे ज्याला आपण RBI असंही म्हणतो, Reserve Bank of India. Bharat सरकार व मध्यवर्ती बँकेकडून अंमलात आणायला कागदी चलनाचा समावेश कागदी पैशात होतो. पुढे पहा, भारतामध्ये 1 रुपयाची नोट आणि ज्या चलनी नाणी आहेत ती निर्माण करण्याचा अधिकार कोणाला आहे, भारत सरकारला आहे. आणि 2 रुपये आणि त्याच्या पुढील ज्या नोटा आहेत मग त्या कितीही रकमेच्या असतील तर त्या सर्व नोटा छापण्याचा अधिकार RBI म्हणजेच मध्यवर्ती बँकेला आहे. पहा त्यानंतर कागदी पैसा. आता कागदी पैशामध्ये काय समस्या निर्माण झाली असेल तर आता आपण पाहतो की जुन्या हाताळल्यात नोटा तर त्या फाटलेल्या आहेत, तर कुठेतरी चिटकवलेल्या वगैरे असतात. मग ह्या नोटा काय होतं, घेत नाहीत मित्रांनो. मग काय होतं की या चलनात होत राहत नाहीत आणि त्या पडून राहतात. मग त्यामुळे हाताळण्यातील गैरसोय असेल किंवा आता समजा या सर्व नोटा आपण बंडल करून घरामध्ये ठेवल्या तर काय होईल, जोखीम निर्माण होईल. म्हणून जोखमीमुळे किंवा मग हाताळण्यातील गैरसोयीमुळे हा कागदी पैशामध्ये काय अडचण निर्माण झाली आणि पुढे निर्माण झाला बँक किंवा पतपैसा. म्हणजेच लोकं काय करू लागली, घरातील पैसा हा बँकेमध्ये ठेवू लागली, बरोबर. मग त्यालाच आपण पतपैसा असंही म्हणतो. बँका लोकांकडून काय ठेवलेल्या ठेवीच्या आधारे काय करतात, पतपैसा निर्माण करतात. म्हणजेच की लोकांनी ठेवलेल्या ठेवी ज्या आहेत त्यातून बँका काय करतात, कर्ज देतात आणि काय करतात, पतपैशाची निर्मिती करतात, बरोबर. तर हा पैसा केव्हाही काय करतो, काढता येतो किंवा त्याचे ज्यांचे दुसऱ्या व्यक्तीकडे धनादेश आणि धनाकर्ष, ज्याला आपण चेक किंवा आपण DD demand draft असं म्हणू शकतो, ठीक आहे. मग त्याद्वारे हस्तांतरण करता येते. धनादेश किंवा धनाकर्ष हे काय पैशाचे कार्य, पैशासारखेच कार्य करतो, ठीक आहे. मग परंतु काय तो पैसा नाही आहे बरं का. आपण एखाद्याला जर आपण 50 रुपयाचा व्यवहार करण्यासाठी जर चेक देत असेल तर तो त्याला परवडेल का? नाही, तो घेणारही नाही, कारण तो स्वीकार्य म्हणजे स्वीकारू शकतो अगर स्वीकारू पण नाही शकत, म्हणजे तो काही कंपल्सरी नाही आहे, ठीक आहे, कारण त्याला कायदेशीर मान्यताच नाही आहे, ठीक आहे. त्यानंतर ठेवी हस्तांतरित करण्याचे ते काय आहे, पतसाधन आहे मित्रांनो. पतपैसा देशाच्या आर्थिक विकासासाठी महत्त्वपूर्ण भूमिका पार पाडत असतो, म्हणजे व्यवहार आपण धनाकर्ष किंवा धनादेशाद्वारे करू शकतो. त्यानंतर आजच्या जागतिकीकरणाच्या काळात पैसाविरहित देवाणघेवाण अधिक महत्त्वाची समजली गेली. बघा, आपण DD किंवा चेक देऊन व्यवहार करू शकतो, परंतु असे व्यवहार जास्तीत जास्त चालणार नाहीत का, कारण की पुढं आलेला आहे प्लास्टिक पैसा. बघा आपण पुढे पाहूया. प्लास्टिक पैसा वापरणे आधुनिक तंत्रज्ञानामुळे शक्य झालेले आहे किंवा सोपे झालेले आहे. मग त्यामध्ये आपण म्हणता येईल की डेबिट कार्ड आहे, क्रेडिट कार्ड आहे. आपण ATM कार्डमध्ये जातो, डेबिट कार्ड टाकून आपण पैसे घेऊ शकतो, ठीक आहे. म्हणजे हे काय झालं, एकंदरीत विनिमय व्यवहार आपला पूर्ण होतोय. त्याचबरोबर क्रेडिट कार्ड प्लास्टिक पैसा म्हणून वापरला गेला. क्रेडिट कार्ड म्हणजे आपण एखादी वस्तू घेण्यासाठी क्रेडिट कार्डचा वापर करू शकतो आणि ती वस्तू विकत घेऊ शकतो, ठीक आहे. म्हणजे हे काय झालं, प्लास्टिक पैसा झाला. आणि या नवीन नवीन शोधांचे पुढचे पाऊलच आपण सांगता येईल की इलेक्ट्रॉनिक पैसा किंवा ई पैसा असंही इथं म्हणता येईल. बघा, ई पैसा नेमका काय आहे, तर या इलेक्ट्रॉनिक पैशालाच आपण मौद्रिक मूल्य असून ते इलेक्ट्रॉनिक यंत्रणेच्या सहाय्याने हस्तांतरित केलेले जाते. उदाहरणार्थ आता आपण मोबाईल, टॅब असेल किंवा संगणक असेल याद्वारे सुद्धा आपण ई पैशाद्वारे व्यवहार करू शकतो. मग इलेक्ट्रॉनिक पैशाला मध्यवर्ती बँकेचे काय आहे, पाठबळ आहे, म्हणजेच RBIचं काय त्याला पाठबळ आहे. इलेक्ट्रॉनिक पैसा जागतिक व्यवहारामध्ये वापरला जातो. याला अंकात्मक किंवा संगणकीय पाकिट किंवा डिजिटल वॉलेट्स असंही म्हणतात. मग आता इथं उदाहरण घेता येईल, समजा तुम्हाला रेल्वेचं तिकीट काढायचं असेल तर तुम्ही मोबाईलद्वारे सुद्धा रेल्वेचं तिकीट काढू शकता किंवा टॅबद्वारे किंवा संगणकाद्वारे बसून सुद्धा आपण घरबसल्या तिकीट काढू शकतो. मग त्याला काय म्हणता येईल, डिजिटल वॉलेट असंही म्हणता येईल. तर अशा प्रकारे आपण काय पाहिलं, पैशाचे जे प्रकार आहेत किंवा जसं जसं उत्क्रांती होत गेली तसे तसे आपण पैशाचे प्रकार पाहत गेलेलो आहे. त्यानंतर तुम्हाला माहीत असायला हवं किंवा काय माहीत आहे, तर विधिग्राह्य पैसा यामध्ये वाक्यातच आहे. विधी म्हणजे काय, कायदा, बरोबर आहे. ज्या पैशाला कायद्याचे पाठबळ आहे त्या पैशाला आपण काय म्हणतो? विधिग्राह्य पैसा असं म्हणतो. कोणत्याही व्यवहारात तो स्वीकारणीय आहे किंवा स्वीकारला जातो. मग कोणता पैसा आहे? सर्व नाणी आणि चलनी नोटा. भारतामध्ये सध्या आपण जे वापरतोय चलनी नाणी किंवा नोटा, या सर्वांचा समावेश कशामध्ये होतो? विधिग्राह्य पैशामध्ये होतो, ज्याला कायद्याचं पाठबळ आहे. मग आता अविधिग्राह्य पैसा म्हणजे काय? तर ज्याला कायद्याचं पाठबळ नाही असा पैसा. मग कोणता? जो की बँक पैसा असेल. मग अंतिम देवाणघेवाण करण्यासाठी आपण तो पैसा वापरतो, म्हणजे ज्याला कायदेशीर पाठबळ नाही आणि तो नाकारताही येऊ शकतो, असं काही नाही कंपल्शन की तुम्ही तो स्वीकारलाच पाहिजे. ठीक आहे. मग आता असा कोणता पैसा आहे? तो ऐच्छिक पैसा, धनादेश, विनिमय पत्रे, जे आता आपण पाहिलं की आता 50 रुपयाच्या किंवा 100 रुपयाच्या व्यवहारासाठी जर आपण चेक देत असेल एखाद्या व्यक्तीला तर तो घ्यायचा की नाही हा समोरच्या व्यक्तीवर अवलंबून आहे, ऐच्छिक आहे, तो घेऊ शकतो, अदरवाईज घेऊ पण नाही शकत, बरोबर आहे, कारण की कंपल्सरी नाही आहे आणि त्याला काय पैशाचं सॉरी मग कायद्याचं पाठबळसुद्धा नाही आहे. ठीक आहे. मग तो काय झाला? अविधिग्राह्य पैसा झाला. ठीक आहे. आता तुम्हाला ह्याच्यावरून कळलं असेल की एकंदरीत पैसा ही जी संकल्पना आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांना ही संकल्पना अवघड वाटत असेल किंवा एक्झॅक्ट याच्यामध्ये काय अभ्यास असेल किंवा ही कन्सेप्ट न कळणारी आहे असं बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटत असतं. मग आता तुम्हाला या ह्याच्यावरून लेक्चरनं समजेल की एक्झॅक्ट नक्की पैसा कशा प्रकारे आपण अभ्यासतो आहे किंवा पैशाचे प्रकार काय आहेत किंवा वस्तू विनिमय बार्टर सिस्टीम काय आहे किंवा बार्टर सिस्टीममधील जे अडचणी आहेत तर त्या अडचणी कशा प्रकारे आहेत आणि त्यानंतर पैशाची व्याख्या जी आहे, दोन व्याख्या वॉकर आणि क्राउथर यांची व्याख्या काय आहे आपण याच्यामध्ये पाहिलेली आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहूया आपण पैशाचे गुणधर्म, नक्की पैशाचे गुणधर्म काय आहे आणि पैशाचे जी वेगवेगळी कार्य आहेत, प्राथमिक कार्य, दुय्यम कार्य, ही आपण पुढच्या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. धन्यवाद.